सर्वच लोक तुमच्यावर प्रेमही करतील असंही सांगता येत नाही ज्यांच्यावर तुम्ही प्रेम करता तेही तुमच्यावर करतील काही सांगता येत नाही असं वाटत लोकांना की बायकोला वाटत नवरा प्रेम करतो नवऱ्याला वाटतो बायको प्रेम करते आहा बापाला वाटत पोरग प्रेम करतो पोराला वाटतं माय प्रेम करते मायाला वाटतं लेकरू प्रेम करतो लेकराला वाटतं बहीण प्रेम करते आहा जगातली हे जेवढे काही नाते तुमची बहीण तुमच्यावर किती प्रेम करते याचा जर प्रॅक्टिकली अनुभव घ्यायचा असेल तर फक्त दोन दिवाळीला तिला साडी घेऊ हो नका तिसरी दिवाळीला कोर्टात अरे बहिणीनं जर भावावर प्रेम केला असत तर धरणग्रस्त लोकांचे चक बहिणीने अडवले नसते न काय संबंध प्रेम करायचा लग्न झाल्यानंतर बहिणीचा काय संबंध राहतो महाराज काही संबंध नाही अहो या समृद्धी महामार्गामध्ये <laughs> पंचेचाळीस लाख रुपये करणं पैसे भेटले काही बहीण म्हणे भाऊ पहिले अकाउंटला टाक अगं मी तुझा भाऊ आहे ग तुझ्या लग्नासाठी पाच एकर जमीन विकली मला काहीच माहित नाही सई जर लागत असेल तर पहिले पंचवीस लाख दे तरच मी सई करते माया हो दोन पाच दहा हजार रुपयासाठी लाख रुपयासाठी जीवनभरासाठी तुमच्या भावाचं दार बंद नका करू बर कारण बहिणीसाठी हक्काचं दार फक्त आणि फक्त नवरा सोडलं तर भावाच असत लाख रुपये तुम्हाला जीवन भर पुरणार नाही पाच लाख रुपये तुम्हाला जीवन भर पुरणार नाही पण संकट आल्यानंतर नवरा सोडला तर तुमच्या पाठीमाग राहणार फक्त तुमचा भाऊच आहे ना पण नाथ बाबा सांगतात बहीण कुणाची भाव कुणाचा कोण कुणाचे सके सोय रे मेल्या मागे सर्व राहिले तुटतील दागे दोरे हा बहीण कुणाची भाव कुणाचा कोण कुणाचे सके सोय मेल्या मागे सर्व राहिले तुटतील दागे दोरे नाही ना। रे नाही ना। कुना

भाव कुणाचा कुन कुणाचे सके सोयरे। मेला मागे सर्व राहिले तुटतील दोरे मायेचा बाजा भगवंताने गजेंद्राचा उद्धार केलाय गजेंद्राच्या कथेमधून एक घरी येऊन जा की या विश्वामध्ये देव सोडून या जगात माझं कोणी नाहीये कालही तो तुमच्या सोबत होता आजही तो तुमच्या सोबत आहे उद्या सुद्धा तुमच्या संकटात जर कोण उभं राहील तर तो फक्त आणि फक्त देव उभा राहील हजार संकट आले तरी चालते पण देवाचा विसर जीवनामध्ये होऊ देऊ नका एक किती जरी मोठं दुःख आलं तरी देवाला विसरायचं नाही दोन अरे दुःख सुद्धा देवानेच निर्माण केलेलं आहे सुख सुद्धा कोणा निर्माण केलेलं आहे देवानच केलेलं आहे मग दुःख आलं की देवानं आणलं सुख आणलं तुम्ही आण अजिबात नाही महाराज काही गोष्टी तुमच्या इथं लिहिलेल्या कुठं लिहिलेल्या इथं सटवीनं लिहिलेल्या सटवीन कितव्या दिवशी कितव्या दिवशी तुम्ही होते का त्यावेळेस साजर पाचव्या दिवशी कितव्या दिवशी पाचव्या दिवशी आता पूर्वी मुलींचं बाळांपण झालं की पाचव्या दिवशी माय मावल्या दिवा लावून ठेवायच्या कि बा काही चुकीचं नको लिहायला आता पोरग जन्माला आल्याबरोबरच काचा टाकतात मग ती सटवी जातीच कशी तिथं हा एक मोठा प्रश्न आहे म्हणजे काही काहीच <दस्चाँ> लिहिलंच नाही <दस्चाँ> काही विसरून <विस्चाँ> गेलेली <ले> महाराज <मारास्ति> ती काय <दस्चाँ> गेलेली विसरून गेलेली सटवी लिहायची